अब हम सबको समझाए, संदेश हम अब सब तक फैलाए, आओ पर्यावरण बचाए और धरती माँ का कर्ज चुकाए. नमस्कार सर्वांना, मी Saumya Tupe, इयत्ता 6वीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते आहे पृथ्वी. आपल्या सूर्यमालेत अनेक तारे, ग्रह आणि आकाशगोल आहेत. त्यापैकी एक म्हणजे पृथ्वी. वैशिष्ट्य म्हणजे फक्त पृथ्वीवरच जीवसृष्टी आहे. इतर ग्रहांप्रमाणे पृथ्वीसुद्धा स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते व तिच्या कललेल्या आसामुळे परिवलन काळ सतत बदलत असतो. परिभ्रमणात जी बाजू सूर्यासमोर येते तिथे दिवस असतो आणि विरुद्ध अंधार म्हणजेच रात्र. सूर्याच्या उष्णतेवर आणि प्रकाशावर पृथ्वीचे जीवन अवलंबून आहे व तिच्या जीवसृष्टीतल्या पोषक वातावरणाचा बदल देखील त्याच्यावर अवलंबून आहे. हवा, पाणी, माती इत्यादी यांच्यावर सुद्धा आपले जीवन अवलंबून आहे. पृथ्वीवर उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तीन मुख्य ऋतूसुद्धा तिच्या परिभ्रमणामुळे तयार झाले आहेत. एक तप्त वायूचा गोळा थोडा थंड होत गेला की शिलावरण, जलावरण आणि वातावरण असे तीन थर तयार होतील व त्या तीन थरांमुळेच आपल्या पृथ्वीचा उदय व विकास झाला. आजकाल आपल्या पृथ्वीवरचे सध्या असलेले संकट कोणते? तर आजकालचे पृथ्वीवर सध्या असलेले संकट वाढती लोकसंख्या आणि नैसर्गिक स्रोतामुळे निसर्ग आणि मानव यांच्यातील एकोपा बिघडला आहे. हे असंतुलन निसर्गविरुद्धच्या तिसऱ्या महायुद्धासारखेच आहे. जगभरातील जंगलाचा ऱ्हास, बेकायदेशीर आणि विसंगत खाणकाम, कोळसा, पेट्रोल व डिझेलच्या वापरात होणारी अनपेक्षित वाढ आणि कारखान्याच्या नावाखाली होणारा विस्तार यामुळे आपली मानवी संस्कृती एका मोठ्या विनाशाच्या उंबरठ्यावर आली आहे. आता असलेल्या सध्या हवामान संकटाला आपणच जबाबदार आहोत हे वेगळं सांगण्याची कोणतीच गरज नाही. आता आजकालचे हवामान खूप गंभीर होत आहे व आपल्याला सुद्धा त्याला सुधारवायला गांभीर्याने सुरुवात केली पाहिजे. याचा थेट परिणाम आपल्या अन्न, हवा, शिक्षण, पाणी इत्यादीवर होतो. जगभरातील मोठ्या मोठ्या नद्या जसे की गंगा, यमुना, नर्मदा भयंकर प्रदूषित झाल्या आहेत. त्याकाठी राहणाऱ्या लोकांचे जगणे खूप कठीण झाले आहे. आपल्याला आपली पृथ्वी वाचवायला हवी. तर धरती बचाव, जीवन बचाव, जीवन खुशहाल बनाव. धन्यवाद.